बघा, काचामधून आपल्याला दिसतंय किती छान मस्त असे फुलतात मस्त अशा लाह्या बघा. नमस्ते, Kitchen story Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि सर्वांना पहिला सोमवार आहे श्रावण महिन्यातला, सर्वांना शुभेच्छा. आता श्रावण महिना सुरू झाला म्हणले की आपले सणवार सुरू होतात आणि उपवास वगैरे. तर आता आपण असंच आज आपली पंचमी नागपंचमी आलेली आहे. नागपंचमी स्पेशल मी बनवणार आहे ज्वारीच्या लाह्या. हे बघा, इकडे मी घेतलेली आहे एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. मस्त अशा जशा आपल्याला दुकानात लाह्या मिळतात ज्वारीच्या तशाच आपल्याला लाह्या बनवायच्या आहेत. आणि नैवेद्याला वगैरे आपण जातो तेव्हा आपण पूजा वगैरे करायला जातो तर हा लाह्याचा मान तिथं दिला जातो नैवेद्याला. त्यासाठी बनवणार आहे आपण घरच्या घरी मस्त अशा दुकानात जशा मिळतात तशा लाह्या आज आपण बनवणार आहे. हे बघा, इकडं ठेवलेलं आहे मी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे आणि एक वाटी ही ज्वारी आहे आपली, ही घरची ज्वारी आहे, जे आपण भाकरीला वगैरे घरी वापरतो तेच ज्वारी आहे आपली. आणि अशी एवढीच की फक्त थोडीशी अशी गावरान पाहिजे. हे बघा, इकडं बघू शकता तुम्ही, अशी मोठी मोठी ज्वारी पाहिजे. मोठी ज्वारी असल्या तर छान मस्त अशा ह्या लाह्या फुलतात. काय ज्वारी असं म्हणजे बारीक असती, हे घरची ज्वारी आहे आपली, म्हणजे अशी एकदम एकसारखी ज्वारी आहे, सगळी मोठी ज्वारी आहे. तर चला तर मग आपण इकडे ठेवलेलं आहे एक तांब्यावर पाणी ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला पाणी गरम झाल्याच्या नंतर आपल्याला ही ज्वारी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. मस्त अशा ह्या लाह्या होतात, जशा दुकानात मिळतात तशाच प्रकारे ह्या लाह्या बनतात. आता याला आपल्याला जास्त काही शिजवायचं नाहीये, फक्त थोडंसं गरम पाण्यामध्ये आपल्याला ह्याला एक छोटीशी लहान उकळी येईपर्यंत आपल्याला ह्या लाह्या ज्वारी थोडीशी आपल्याला शिजवायची आहे. एक उकळी आली की आपल्याला ह्या लाह्या ज्वारी बाजूला काढून घ्यायची आहे आपली. हे बघा, छानशी छोटीशी उकळी आलेली आहे आपल्या ज्वारीला. तर अशा गाळणीमध्ये आपल्याला ह्या लाह्या गाळून घ्यायच्या आहे, म्हणजे पाणी खाली जाईल आणि आपल्याला ही ज्वारी कोरडी करायची आहे. त्याच्यामुळे अशा ह्या छोट्याशा आपली चाळण असते पुरणाची वगैरे, त्यात गाळून घेतलं तरी चालतं. हे बघा, इकडं बघा, छान मस्त असं ही बारीक उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून ह्या चाळणीमध्ये आपल्याला ह्या लाह्या गाळून घ्यायच्या आहेत.
हे बघा मैत्रिणींनो, आपण 2 दिवस झालं ही ज्वारी आपण पाण्यात, गरम पाण्यात थोडीशी उकळून आपण उन्हाला ठेवलेली होती. तर आपली ज्वारी चांगली अशी बघा वाळलेली आहे आणि आपल्याला ही ज्वारी जास्त पण वाळवायची नाही आहे, थोडंसं ह्याच्यामध्ये ओलावा ठेवायचा आहे. तेव्हाच आपल्या मस्त अशा दुकानात जशा मिळतात तशा लाह्या आपल्या ज्वारीच्या होतात. हे बघा, असं एकदम सुटसुटीत थोडंसं सुकवून घ्यायचं आहे. ही मी काल 2 दिवस सुकवलेले आहे. 2 दिवस सुकवलं की लाह्या होतात. आता घे करणार आहे आपण ह्याच्या लाह्या बनवाय घेणार आहे आता आपण इकडं. बघा, इकडं आपली कढई गरम झालेली आहे. तर आता ही थोडी थोडी मी ज्वारी अशी टाकून घेणार आहे. थोडी थोडी टाकून आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. थोडा वेळ आपल्याला ही ज्वारी गरम व्हायला लागते. तर माझी कढई मोठी आहे, मी थोडंसं जास्त ज्वारी टाकणार आहे. बघा, असं हलवत राहायचं आहे. असं आपण हलवत थोडासा गॅस फास्ट करायचा आहे आपल्याला. बघू शकता फटाफट असे उडतं, बाहेर उडतं सगळं. त्यासाठी आपल्याला हे झाकण ठेवून घ्यायचं आहे ह्याच्यावर आणि उडणार नाहीयेत. कारण हे खूप जास्त उडतं एकदम. बघू शकता तुम्ही, आता ह्या आपल्या ह्या तयार होतात. आपण जर झाकण नाही ठेवलं तर हे जास्त बाहेर जातात, त्याच्यामुळे आपल्याला हे झाकण असं ठेवून घ्यायचं आहे. ही सगळी ज्वारी फुटते आपली, हळूहळू हळू थोडं थोडं करून सगळी ज्वारी फुटणार आहे आपली आता. बघा, काचामधून आपल्याला दिसतंय किती छान मस्त असे फुलतात मस्त अशा लाह्या. बघा, आपल्याला थोडं थोडं हलवत राहायचंय. सगळी ज्वारी फुटते आपल्याला. जास्त गॅस कमी जास्त थोडाफार ही करून आपल्याला ह्या लाह्या बनवून घ्यायच्या आहेत.
त्याला झाकणच ठेवायला लागतं, नाहीतर सगळ्या उडतात लाह्या बाजू. बघू शकता कशा अशा लाह्या एकदम मस्त अशा पांढऱ्या शुभ्र कुरकुरीत फुटतात एकदम. त्याच्यामुळे याला झाकण ठेवायचंय. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान मस्त अशा पांढऱ्या शुभ्र हे लाह्या आपल्या झालेल्या आहेत. आणि बघा इकडे एवढ्या झालेल्या आहेत, ही एवढ्या आणि ही एवढ्या ह्या लाह्या मस्त अशा झालेल्या आहेत. सेम दुकानातून जसं आणलेल्या आहेत तशाच ह्या लाह्या झालेल्या आहेत. आणि ह्याचं कसं आहे की थोडीशी ज्वारी आपली बारीक असती ना, त्याच्यामुळं ह्या थोडी ज्वारी राहते आपली, छोटी छोटी असलेली ज्वारी राहते, पण सगळी मोठी ज्वारी असती ती सगळ्या लाह्या फुटतात ह्याच्या. हे बघा, बघू शकता किती छान अशा मस्त जशा आपण दुकानातून आणलेल्या आहेत तशा सेम ह्या लाह्या झालेल्या आहेत. मग आजचा हे नागपंचमी विशेष ज्वारीच्या लाह्यांचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो. आणि तुम्हीसुद्धा नागपंचमीसाठी घरच्या घरी मस्त अशा ह्या लाह्या बनवा आणि देवाला वाहायला घेऊन जावा. परत भेटू, बाय मैत्रिणींनो.